नमस्कार मंडळी, मी आज आपल्यासमोर एक राजकीय व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. माझ्या व्हिडिओला आपण आजपर्यंत भरभरून प्रतिसाद दिला. जर आजचा व्हिडिओसुद्धा तुमच्या पसंतीला आला तर या व्हिडिओला इतर ठिकाणी शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला जरूरच विसरू नका. मंडळी, आजकाल लोकशाहीचे एवढे धिंडवडे उडत आहेत की ते पाहून आज सामान्य माणसाचं डोकं चक्रावून गेलेले आहे. जर आपण गेल्या पंधरवाड्यातील घटना बघितल्या तर असं वाटतंय की लोकशाही ही राहिलीच नाही. तिचे लक्तर आज वेशीवर टांगले की काय, आज अशी अवस्था झालेली आहे. आणि मित्रांनो, खरंच आहे, आज तुम्हाला जे वाटतंय की लोकशाही आहे का नाही, तर आज मित्रांनो लोकशाही राहिलीच नाही. आज सर्वत्र हुकुमशाही झालेली आहे. आमची लोकशाही म्हणजे तुम्हाला माहीत असेल की सांड्या गायीसारखी झाली आहे. जी खेड्यात मंडळी असतात त्यांना माहीत आहे की खेड्यामध्ये सांडी गाय सोडलेली असते, तिला कोणी देवगाय म्हणतं आणि या गाईचं कुठल्याही गल्लीबोळात ती गाय गेली की कोणीही दूध काढून घेतं आणि हाकलून देतं आणि तिच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था तिच्याशी कोणालाच काही घेणं देणं राहिलेलं नसतं. तशीच अवस्था आज आमच्या लोकशाहीची आहे. तिचं कोणीही दूध काढून घेत आहे. ती कुठल्याही आज मग गल्ली ते दिल्ली लोकशाहीची विटंबना चालू आहे. प्रत्येकजण वाजंत्री ते मंत्री आपल्या मापानं या लोकशाही रूपी गाईचं दूध काढून घेण्यात मग्न झालेलं आहे. जो तो एखाद्या गरिबाचं माप लहान असलं तो तेवढंच त्या गाईला पिळतोय. एखाद्या राजकारण्याचं माप मोठं असलं तेवढ्याच प्रमाणात हा या लोकशाहीचं दूध पिळून घेत आहे. मग वाजंत्री ते मंत्री हे ज्याचे त्याचे मापं वेगळे वेगळे आहे आणि लोकशाहीची पिळवणूक ही चालू आहे. तिची मलई खाण्यात सर्व गुंग आहे. पण ही लोकशाही म्हणजे या गाईची तब्येत चांगली राहावं याच्याकरता कोणाचंच लक्ष नाही. म्हणजे तिचा चाऱ्या पाण्याचं कोणाला काही घेणं नाही. पण मित्रांनो, विचार करा, ही लोकशाही वाढवण्यासाठी आणण्यासाठी बऱ्याच लोकांचे बळी गेलेले आहे. त्या बळीचा आम्हाला काही घेणं नाही. फक्त आम्ही वरवर या लोकशाहीचे गोडवे गातो आहे. पण लोकशाही सुखासुखी मिळाली नाही. कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही आज कुठे? लोकशाहीची लिंकन साहेबांना व्याख्या सांगितली होती की लोकांचे लोकांसाठी आणि लोकांकडून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. दिसते का आज लोकशाही? अरे आज मागच्या पंधरवाड्यातल्या खून दरोडे याच्या जर घटना बघितल्या तर अक्षरशः लोकशाही रडते आहे. लोकशाही आज गेटवर रडते आहे आणि हुकुमशाही मागच्या घरामध्ये फौजदार घेते आहे. अशी आज आमची अवस्था आहे. लोकशाही म्हणजे लोकांचं लोकांकडून लोकांसाठी राज्य चालवलेलं बरोबर आहे. पण माझ्या मते मोजक्या लोकांचे मोजक्या लोकांकडून आणि त्यांच्या मोजक्या लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आज अशी अवस्था आहे. सामान्य माणसाचा दाटून लोकशाहीचा उदो उदो करून भरडा पाडणं चालू आहे. आस्वाद हुकुमशाह घेत आहेत, राजकारणी घेत आहे आणि म्हणून लोकशाही फक्त आता नावाला राहिली आहे. तिच्यासाठी बरेच जीव गेले, त्यांनी संसार सोडले, संसार उघड्यावर आले त्यांचे. पण आज आम्हाला काहीच घेणं देणं नाही. तर मित्रांनो, ही लोकशाही सुदृढ करायची असेल, बलवान करायची असेल तर आम्हाला पुन्हा समता, बंधुता, प्रेम हे इथं प्रस्थापित करावं लागेल. नाहीतर आमची लोकशाही नावालाच राहील, हुकुमशाहीचा हैदोस चालू होईल आणि मग सामान्याचं जिणं हे सळो की पळो झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांचं एक कर्तव्य आहे की ही लोकशाही अबाधित राहावी, नाहीतर येणारा प्रसंग कठीण आहे. म्हणून आणि यामध्ये हुकुमशाही चालेल जरूर, पण हुकुमशाहीसुद्धा जास्त दिवस चालत नसते. हा एक सिद्धांत आहे. खरं म्हणजे लोकशाहीच हवी आहे. जर चांगलं जगायचं असेल, स्वातंत्र्याचा उपयोग घ्यायचा असेल तर लोकशाहीच आवश्यक आहे. कारण विल्यम शेक्सपियर नावाचा मोठा नाटककार म्हणून गेला आहे की तलवारीनं मिळवलेलं राज्य हे जोपर्यंत तलवार असते तोपर्यंतच चालत असते. मित्रांनो, सत्ता, धन, दांडगाई ज्यादा दिवस चालत असते, तिचा अंत ठरलेला असतो. इतिहासामध्ये त्याचे अनेक दाखले आहेत. म्हणून लोकशाहीचाच अवलंब आपण केला पाहिजे. ती प्रस्थापित कशी होईल, ती सदृढ कशी होईल, याच्यासाठी तनमन धनानं प्रेम आपण अर्पण केलं पाहिजे, त्यासाठी झटलं पाहिजे. याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, त्या ठिकाणी शेअर करा आणि तुमच्या कान्होजीचं चॅनल तुम्हाला माहीतच आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.